नमस्कार. आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, विवाहाचा खरा उद्देश. आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांचा. हे विचार त्यांच्या विवाहाचा खरा उद्देश, व्यक्ती आणि संस्कार या लेखनातून घेतले आहेत. अनेकदा समाजात आपण बघतो की लग्न जुळवताना आर्थिक बाबींना, म्हणजे विशेषतः मुलाच्या कमाईला वगैरे खूप जास्त महत्त्व दिलं जातं. पण आजच्या आपल्या या विचारमंथनाचा उद्देश आहे की ह्या केवळ आर्थिक किंवा व्यावहारिक दृष्टिकोनाच्या पलीकडे कसं जायचं, विवाहाच्या मूळ संकल्पनेचा, त्याच्या मूल्यांचा आणि खऱ्या अर्थाचा शोध घ्यायचा. तर विद्यानंद यांचे विचार आपल्याला नेमकी काय दिशा देतात हे पाहूया.
निश्चितच. आणि विद्यानंद यांची मांडणी खूप महत्वाची आहे इथे. त्यांच्या मते विवाह म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं एकत्र येणं किंवा काय म्हणतात त्याला दोन कुटुंबांमधला सामाजिक करार नाही. त्यांच्या मते ही एक अत्यंत सखोल आणि पवित्र अशी घटना आहे, जिथे दोन मनं, दोन आयुष्य आणि त्या अनुषंगाने दोन कुटुंब एका वेगळ्या पातळीवर जोडली जातात. ते याला संस्कार मानतात. आपण आज याच संस्कार या संकल्पनेभोवती फिरणाऱ्या त्यांच्या विचारांचा मागोवा घेऊया.
तर मग सुरुवात करूया विवाहाच्या मूळ संकल्पनेपासूनच. लेखक म्हणतात की ही केवळ एक सामाजिक प्रथा नाही, तर दोन जीवांची, मनांची आणि कुटुंबांची एक पवित्र सांगड आहे. पण लगेच ते एका सध्याच्या प्रथेवर बोट ठेवतात की मुलाचं उत्पन्न किती, तो काय करतो, यावर गरजेपेक्षा जास्त भर दिला जातो. त्यांच्या मते हा दृष्टिकोन विवाहाच्या मूळ हेतूला कुठेतरी धक्का पोहोचवतो.
हो, आणि इथेच ते एका मूलभूत पण महत्वाच्या फरकाकडे आपलं लक्ष वेधतात. पैसा म्हणजे आर्थिक स्थैर्य महत्वाचं नाही असं ते म्हणत नाहीत. ते गरजेचं आहेच. पण ते म्हणतात की पैसा हे सर्वस्व नाही.
खरंय.
कारण आर्थिक परिस्थिती ही अस्थिर असू शकते. ती बदलते, कधी कमी होते, कधी जास्त. पण व्यक्तीचा स्वभाव, त्याचे संस्कार, त्याची मूल्य, त्याचं चारित्र्य या गोष्टी जास्त टिकाऊ असतात आणि याच गोष्टी वैवाहिक नात्याचा खरा आधार बनतात. लेखनात त्यांनी छान म्हटलंय, पैशाने घर सजवता येतं पण मन नाही जोडता येत. आणि सुखसोयी विकत घेता येतात पण समाधान नाही.
अरे.
हे वाक्य खरंच खूप विचार करायला लावणार आहे. पैसा साधन आहे, साध्य नाही.
खरंय. पैसा साधन आहे, साध्य नाही. म्हणजे इथे लेखक एका चिरंतन मूल्याकडे बोट दाखवत आहेत. आर्थिक चढउतार हे जीवनाचा भाग आहेत, पण नातं टिकवण्यासाठी जी गोष्ट कायम राहते ती म्हणजे व्यक्तीचे गुणधर्म. पण हा विचार प्रत्यक्ष व्यवहारात आणताना आव्हानं नसतील का? म्हणजे कारण आजकाल आर्थिक सुरक्षितेलाही तितकंच महत्त्व दिलं जातं ना.
बरोबर आहे. आव्हानं नक्कीच आहेत आणि लेखकही ते अप्रत्यक्षपणे मान्य करतातच. पण त्यांचा मुख्य जोर यावर आहे की निर्णय घेताना आपला प्राधान्यक्रम काय असावा.
ते सुचवतात की पैसा क्षणिक आहे, म्हणजे आज आहे उद्या नसेलही, पण माणुसकी, समजूतदारपणा, प्रेम, एकमेकांना सांभाळून घेण्याची वृत्ती, जबाबदारीची जाणीव हे गुणधर्म वैवाहिक जीवनाचा पाया मजबूत करतात. पैसा गेल्यावर जर हे गुण नसतील तर नातं कोलमडायला वेळ लागत नाही, पण हे गुण असतील तर आर्थिक अडचणींवरही एकत्र मात करता येते. म्हणून निवड करताना किंवा नात्याकडे बघताना या शाश्वत गुणांवर लक्ष केंद्रित करणं अधिक महत्त्वाचं ठरतं, असं त्यांचं प्रतिपादन आहे.
हा मुद्दा अगदी पटण्यासारखा आहे. म्हणजे निवडीचा फोकस शिफ्ट करण्याची गरज आहे असं म्हणता येईल. कोणत्या गोष्टींना अधिक महत्त्व द्यायला हवं यावर लेखक अधिक स्पष्टपणे बोलतात का? म्हणजे त्यांनी काही निश्चित निकष किंवा विचार करण्यासारखे मुद्दे दिले आहेत का?
हो, दिले आहेत. विद्यानंद यांनी काही ठोस मुद्दे मांडले आहेत ज्यांचा विचार केवळ आर्थिक गणितांपलीकडे जाऊन करायला हवा असं ते म्हणतात. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलाचा किंवा मुलीचा स्वभाव. व्यक्ती म्हणून ती व्यक्ती कशी आहे, तिचा मूळ स्वभाव कसा आहे, त्यात नम्रता, समजूतदारपणा आहे का, दुसऱ्यांच्या भावनांची कदर करण्याची वृत्ती आहे का, जबाबदारी स्वीकारण्याची तयारी आहे का, कारण रोजच्या जगण्यात छोट्या मोठ्या प्रसंगात हा स्वभावच नात्याला आकार देत असतो.
बरोबर. स्वभाव हा खूप महत्वाचा भाग आहे.
दुसरा मुद्दा आहे कौटुंबिक संस्कार. इथं लेखक स्पष्ट करतात की लग्न हे केवळ दोन व्यक्तींचं नाही तर दोन कुटुंबांचं मिलन असतं. त्यामुळे केवळ व्यक्तीचंच नाही तर त्याच्या कुटुंबाचे संस्कार, त्यांची मूल्य, त्यांची एकूण विचारसरणी आणि जीवनशैली याचाही विचार करणं गरजेचं ठरतं, कारण यातून व्यक्ती घडलेली असते आणि भविष्यात दोन्ही कुटुंबांमध्ये सुसंवाद राखण्यासाठी हे महत्त्वाचं ठरतं. आणि संस्कार म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नव्हे तर एकूण जगण्याची पद्धत, इतरांशी वागण्याची रीत या सगळ्याचा यात समावेश होतो.
अच्छा. म्हणजे कुटुंबाचा एकूण दृष्टिकोन आणि वातावरण.
अगदी. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जीवनमूल्य. दोघांच्या जगण्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनात, त्यांच्या नैतिक कल्पनांमध्ये, आयुष्यातील प्राधान्यक्रमांमध्ये किमान काही प्रमाणात तरी साम्य हवं. पूर्णपणे एकसारखे विचार असणं शक्य नसतं आणि गरजेचंही नाही, पण मूलभूत मूल्यामध्ये जर मोठी तफावत असेल तर पुढे जाऊन मतभेद आणि संघर्ष वाढू शकतो. उदाहरणार्थ प्रामाणिकपणा, सामाजिक जाणीव किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्यांबाबतचे विचार. आणि चौथा जो या सगळ्याचा पाया आहे तो म्हणजे परस्पर समजूत. एकमेकांना समजून घेण्याची इच्छा आणि क्षमता, एकमेकांच्या मतांचा आदर करणं, मतभेद झाल्यास संवादातून मार्ग काढण्याची तयारी ठेवणं. लेखकाच्या मते ही परस्पर समजूतच संसाराचा खरा आधारस्तंभ आहे. त्यामुळे केवळ मुलाची किंवा मुलीची नोकरी, पगार, प्रॉपर्टी यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी या चार पैलूंवर अधिक विचार व्हायला हवा असं ते ठासून सांगतात.
हे चार मुद्दे स्वभाव, संस्कार, मूल्य आणि समजूत खरोखरच खूप मूलभूत आहेत.
म्हणजे लेखकाचा दृष्टिकोन असा आहे की जर या चार गोष्टींचा पाया पक्का असेल, तर आर्थिक किंवा इतर व्यावहारिक आव्हानं आली तरी नातं टिकू शकतं, किंबहुना अधिक घट्ट होऊ शकतं.
हो. अगदी तसंच. त्यांचं घर याच गोष्टीवर आहे. पैसा किंवा भौतिक गोष्टी महत्वाच्या आहेत, पण त्या नात्याचा गाभा नाहीत. गाभा आहे तो या मानवी गुणांमध्ये आणि मूल्यांमध्ये. आणि हा विचार केवळ मुलगा निवडतानाच नाही, तर दोन्ही बाजूंनी व्हायला हवा. कारण नातं यशस्वी होण्यासाठी दोघांचाही स्वभाव, दोघांचेही संस्कार आणि दोघांचीही एकमेकांना समजून घेण्याची तयारी महत्वाची ठरते.
आता आपण थोडं वेगळ्या अंगाने विचार करूया. लेखनात विवाहाकडे एका आध्यात्मिक किंवा मूल्यात्मक दृष्टिकोनातूनही पाहिलं गेलं आहे. त्याला धर्मसंस्कार म्हटलं आहे. ही संकल्पना नेमकी काय आहे आणि ती केवळ आर्थिक व्यवहाराच्या कल्पनेपेक्षा कशी वेगळी आहे?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. विद्यानंद यांच्या मते विवाह हा केवळ सामाजिक सोय किंवा करार नाही, कॉन्ट्रॅक्ट नाही. भारतीय परंपरेत त्याला संस्कार मानलं गेलं आहे. धर्मसंस्कार म्हणण्यामागे कदाचित असा अर्थ असावा की हा केवळ वैयक्तिक सुखाचा भाग नाही, तर त्यात एक प्रकारची सामाजिक आणि काय म्हणतात त्याला, नैतिक जबाबदारीही आहे. धर्म म्हणजे इथे केवळ पूजापाठ किंवा कर्मकांड अपेक्षित नसावं, तर कर्तव्य, नीतिमत्ता आणि जबाबदारी या अर्थाने तो शब्द वापरला असावा. हा संस्कार व्यक्तीला अधिक जबाबदार बनवतो, स्वार्थापलीकडे जाऊन विचार करायला शिकवतो, असं लेखकाला सुचवायचं आहे.
अच्छा, म्हणजे जबाबदारीची जाणीव.
हो, आणि याच संदर्भात ते व्यवहार विरुद्ध संस्कार हा फरक स्पष्ट करतात. जर लग्न ठरवताना फक्त पैसा, हुद्दा, मालमत्ता, देवाणघेवाण याच गोष्टी केंद्रस्थानी असतील, तर तो एक प्रकारचा व्यवहार म्हणजे ट्रान्झॅक्शन होतो. जणू काही आपण नफातोट्याचा हिशोब मांडत आहोत. अशा व्यवहारात भावना, मन, मूल्य या गौण ठरतात. याउलट जेव्हा आपण स्वभाव, मन जुळणं, विचार जुळणं, एकमेकांच्या मूल्यांचा आदर करणं याला प्राधान्य देतो, तेव्हा तो विवाह संस्कार बनतो. हा संस्कार म्हणजे केवळ लग्नविधीपुरता मर्यादित नाही, तर तो आयुष्यभर जपायचा असतो. एकमेकांबद्दलचा आदर, विश्वास, प्रेम, त्याग, सुखदुःखातली साथ या सगळ्या गोष्टी मिळून तो संस्कार पूर्ण होतो. या दृष्टिकोनातून पाहिलं की विवाहाचं पावित्र्य आणि त्याची खरी खोली जाणवते. हा दृष्टिकोन नात्याला अधिक अर्थपूर्ण आणि टिकाऊ बनवतो, असं लेखकाचं ठाम मत आहे.
म्हणजे व्यवहार तात्पुरता फायदा बघतो, तर संस्कार हा चिरंतन मूल्यांवर आधारित असतो आणि नात्याला एक वेगळीच उंची आणि खोली देतो. हा फरक खरोखरच महत्वाचा आहे. याचा अर्थ असा होतो की केवळ लग्न ठरवताना नाही, तर लग्न टिकवण्यासाठी सुद्धा हा संस्काराचा दृष्टिकोन महत्वाचा ठरतो.
अगदी बरोबर. हा दृष्टिकोन केवळ सुरुवातीला नाही, तर संपूर्ण वैवाहिक प्रवासात मार्गदर्शक ठरू शकतो.
जेव्हा अडचणी येतात, मतभेद होतात, तेव्हा जर नात्याकडे संस्कार म्हणून पाहिलं असेल तर ते टिकवण्याची, त्यात सुधारणा करण्याची प्रेरणा मिळते. केवळ व्यवहार म्हणून पाहिलं असेल तर कदाचित अपेक्षाभंग झाल्यावर नातं तोडण्याकडे कल जाऊ शकतो. म्हणून हा मूल्यात्मक आणि संस्कारात्मक दृष्टिकोन नात्याच्या दीर्घायुष्यासाठी खूप महत्वाचा आहे.
तर या सगळ्या सविस्तर चर्चेनंतर विद्यानंद यांच्या या लेखनातून मिळणारा सर्वात महत्त्वाचा, म्हणजे अगदी कळीचा संदेश कोणता आहे असं आपल्याला वाटतं? काय आहे त्यांचं अंतिम प्रतिपादन?
लेखनाचा शेवटचा आणि सर्वात महत्वाचा संदेश अगदी स्पष्ट आणि थेट आहे, जो त्यांनी एका वाक्यात मांडला आहे. मुलीचं लग्न हे मुलाशी लावावं, त्याच्या पैशाशी नव्हे. हे वाक्य वरवर साधं वाटलं तरी यात खूप मोठा अर्थ दडला आहे. याचा अर्थ असा की लग्न जुळवताना केंद्रस्थानी व्यक्ती असायला हवी, तिची आर्थिक परिस्थिती किंवा मालमत्ता नाही.
आहे आणि ते या संपूर्ण चर्चेचं सार एका ओळीत सांगतं. म्हणजे व्यक्ती म्हणून तो मुलगा किंवा ती मुलगी कशी आहे, तिचे गुण काय आहेत, हे पैशापेक्षा जास्त महत्वाचं आहे.
हो, अगदी. कारण शेवटी लेखकाच्या मते माणुसकी, समजूतदारपणा, चांगले संस्कार, एकमेकांबद्दलचा आदर आणि प्रेम हेच घटक वैवाहिक जीवन खऱ्या अर्थाने आनंदी, समाधानी आणि यशस्वी करतात. पैसा गरजेचा असला तरी तो या मूलभूत मानवी गुणांची आणि मूल्यांची जागा कधीच घेऊ शकत नाही. पैसा सुखसोयी देऊ शकतो, पण नात्यातला ओलावा, समाधान आणि आनंद हे पैशाने विकत घेता येत नाहीत. ते कमवावे लागतात, जपावे लागतात.
आणि हा विचार केवळ लग्न ठरवतानाच नाही, तर ते नातं आयुष्यभर निभावतानाही तितकाच लागू होतो, नाही का? कारण परिस्थिती बदलते, आर्थिक चढउतार येतात, पण जर व्यक्ती म्हणून जोडीदार चांगला असेल, समजूतदार असेल, तर कोणत्याही संकटातून एकत्र बाहेर पडता येतं.
नक्कीच. जीवनात आव्हान होणारच, कधी आर्थिक, कधी आरोग्याची, कधी कौटुंबिक. अशावेळी जर नात्याचा पाया मजबूत असेल, म्हणजे स्वभाव जुळलेले असतील, संस्कार चांगले असतील, एकमेकांना समजून घेण्याची तयारी असेल, तर कोणतंही वादळ झेलता येतं. उलट अशा कठीण प्रसंगात नातं अधिक घट्ट होतं. पैसा हे साधन आहे, साध्य नव्हे. साध्य आहे ते एक अर्थपूर्ण, आनंदी आणि समाधानी सहजीवन, आणि त्याचा पाया पैसा नसून माणूस आणि त्याची मूल्ये आहेत. हाच विद्यानंद्यांच्या विचारांचा गाभा आहे.
तर आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विवाहाचा खरा उद्देश, व्यक्ती आणि संस्कार या लेखनातील विचारांवर आधारित ही सविस्तर चर्चा केली. आपण पाहिलं की केवळ आर्थिक निकषांना अवास्तव महत्त्व न देता व्यक्ती म्हणून माणूस कसा आहे, त्याचा स्वभाव, त्याचे संस्कार, त्याची जीवनमूल्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परस्पर समजूत या गोष्टींना प्राधान्य देणं किती आवश्यक आहे, हे लेखकाने किती प्रभावीपणे मांडलं आहे.
हो, आणि हा दृष्टिकोन केवळ लग्न जुळवण्याच्या प्रक्रियेपुरता मर्यादित नाही. एका सुखी, समाधानी आणि अर्थपूर्ण सहजीवनाचा पाया रचण्यासाठी हा विचार खूप महत्वाचा आहे.
हा विचार केवळ व्यक्तींसाठीच नाही, तर कुटुंब आणि पर्यायाने समाजासाठीही मार्गदर्शक ठरू शकतो. कारण सुदृढ कुटुंब हाच सुदृढ समाजाचा आधार असतो.
ही चर्चा इथे संपवताना एक विचार मनात रेंगाळतो आहे. आजच्या जगात जिथे एवढी स्पर्धा आहे, धावपळ आहे आणि अनेकदा बाह्य गोष्टींना, विशेषतः आर्थिक यशाला खूप महत्त्व दिलं जातं, अशा वातावरणात लग्नासारखा महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी व्यक्तीच्या स्वभावाला, त्याच्या मूल्यांना आणि कौटुंबिक संस्कारांना खऱ्या अर्थाने कसं ओळखायचं? केवळ काही भेटींमधून किंवा वरवरच्या चौकशीतून हे खरंच शक्य आहे का? किंवा याबद्दल दोन्ही कुटुंबांमध्ये अधिक मोकळा, प्रामाणिक आणि सखोल संवाद कसा घडवून आणता येईल, जेणेकरून माणूस म्हणून एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेता येईल आणि नात्याचा पाया सुरुवातीपासूनच अधिक मजबूत होईल, यावरही अधिक विचार व्हायला हवा असं वाटतं.